नमस्कार. आजच्या आधुनिक शेतीत ज्या समस्या आहेत त्यावर हजारो वर्षांपूर्वीच उत्तरं दिली गेली असतील तर? हो, हे शक्य आहे. आज आपण एका अशाच अद्भुत अकराव्या शतकातल्या ग्रंथाबद्दल बोलणार आहोत, वृक्षायुर्वेद. चला तर मग या प्राचीन ज्ञानाच्या जगात एक डुबकी मारूया. सुरुवात करूया एका जबरदस्त विचाराने, दशपुत्र समोद्रुमः, म्हणजे एक झाड दहा पुत्रांसमान आहे. अहो, हे फक्त एक वाक्य नाहीये, हे तर वृक्षायुर्वेद या ग्रंथाचं सार आहे. यातून आपल्याला कळतं की ज्या संस्कृतीने हा ग्रंथ लिहिला त्यांच्यासाठी झाडं किती महत्वाची होती, किती पवित्र होती. तर मग हा वृक्षायुर्वेद आहे तरी काय? नाव अगदी सोपं आहे. वृक्ष म्हणजे झाड आणि आयुर्वेद म्हणजे जीवनाचं विज्ञान. सोप्या भाषेत सांगायचं तर झाडांच्या जीवनाचं विज्ञान. अकराव्या शतकात सुरपाल नावाच्या एका महान व्यक्तीने हा ग्रंथ लिहिला आणि ते फक्त कवी किंवा लेखक नव्हते हं, ते एक कृषीशास्त्रज्ञ होते. त्यांनी झाडांचं आरोग्य, त्यांचं पोषण, त्यांचे आजार या सगळ्यावर सखोल अभ्यास करून हे ज्ञान एकत्र आणलं. तर आज आपण काय काय बघणार आहोत? आपण झाडांमागचं तत्वज्ञान समजून घेऊ, मग जमीन आणि बियाणांची तयारी कशी करायची ते पाहू, त्यानंतर झाडांना कसं पोषण द्यायचं, त्यांचे आजार कसे बरे करायचे, निसर्गासोबत कसं राहायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या जुन्या गोष्टी आज आपल्या काय कामाच्या आहेत हेही बघूया. चला तर मग थेट मुळाशीच हात घालूया. कोणतीही शेती यशस्वी होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय? बरोबर, चांगली जमीन आणि उत्तम बियाणं. बघूया सुरपाल यांनी याबद्दल काय सांगितलंय. आता इथे बघा, किती भारी गोष्ट आहे ही. हजार वर्षांपूर्वी सुरपाल यांनी जमीन कशी तपासायची हे सांगितलं होतं. जमिनीचा रंग कसा आहे, वास कसा येतोय, तिचा पोत कसा आहे, यावरून ती चांगली की वाईट हे ठरवायचं. जिथे खूप दगड आहेत, वारुळं आहेत किंवा काही विषारी घटक आहेत, ती जमीन टाळायची. आणि आज आपण काय करतो? Chemical soil testing. पण गंमत बघा, उद्देश तोच आहे, सुपीक आणि सुरक्षित जमीन शोधणं. कमाल आहे ना? आणि फक्त जमीनच नाही, तर बियाणांची पण काळजी घेतली जायची. बीजोपती विधी नावाची एक पद्धत होती. यात काय करायचे तर बियांना तूप, मध किंवा प्राण्यांच्या चरबीचा लेप लावायचे. कधीकधी त्यांना विशिष्ट धूरही द्यायचे. याने काय व्हायचं, एकतर बियाणं लवकर आणि चांगलं उगवायचं आणि दुसरं म्हणजे त्याला रोगांपासून नैसर्गिक कवच मिळायचं. म्हणजे विचार करा, त्या काळातलं हे एक प्रकारचं ऑर्गॅनिक सीड ट्रीटमेंट होतं, कोणत्याही केमिकलशिवाय. ठीक आहे, तर जमीन निवडली, बियाणं पण तयार केलं. आता पुढे काय? आता सगळ्यात महत्त्वाचा भाग येतो, पोषण. झाडांना वाढवण्यासाठी, त्यांना ताकदवान बनवण्यासाठी सुरपाल यांच्याकडे काय सिक्रेट्स होती? चला, तेच आता उलगडून पाहूया. पण एक मिनिट, आपल्या मनात एक प्रश्न नक्कीच येतो. आज आपण इतकी रासायनिक खतं वापरतो, मग त्या काळात या सगळ्याशिवाय शेतकरी भरघोस पीक काढायचे तरी कसे? ह्याचं उत्तर दडलंय वृक्षायुर्वेदाच्या पोषणशास्त्रात.
आणि ते उत्तर आहे कुणपजल. काय आहे हे कुणपजल? हे एक जबरदस्त शक्तिशाली असं द्रवरूप खत आहे, जे प्राणी आणि वनस्पतींपासून बनवलं जातं. खरं तर हे नुसतं खत नाहीये, हे एक प्रकारचं बायोस्टिम्युलंट आहे. म्हणजे झाडांसाठीचं एक टॉनिकच म्हणा ना, जे त्यांना नैसर्गिकरित्या वाढायला मदत करतं.
आणि हे बनवायची पद्धत तर आणखीनच इंटरेस्टिंग आहे. काय करायचं तर मासे, मांस, हाडं यांसारखे प्राणीजन्य पदार्थ घ्यायचे. त्यात तीळ, दूध, मधासारखे वनस्पतीजन्य पदार्थ मिसळायचे आणि हे सगळं मिश्रण साधारण एक ते तीन महिने बंद करून आंबवण्यासाठी ठेवायचं. यातून जे तयार होतं ते एक अत्यंत पोषक असं द्रव्य असतं, जे पाण्यासोबत झाडांना द्यायचं किंवा थेट पानांवर फवारायचं.
आणि तुम्हाला वाटेल की हे सगळं जुनं आहे, पण याचा परिणाम बघा. अलीकडेच एका प्रयोगात कोंबडीच्या अवशेषांपासून बनवलेलं असंच कुणपजल किवीच्या झाडांसाठी वापरलं आणि निकाल काय होता माहितीये? प्रत्येक झाडापासून सरासरी एकशे वीस किलो किवी फळं मिळाली. म्हणजे विचार करा, हजारो वर्षांपूर्वीचं हे ज्ञान आजही किती किती प्रभावी आहे. बरं, झाडांना फक्त खायला प्यायला घालून भागत नाही, ती सुद्धा आजारी पडतात. मग त्यावर काय उपाय? आता आपण वृक्षायुर्वेदाच्या एका अशा भागाकडे वळतोय जो खरंच खूप आश्चर्यकारक आहे. तो म्हणजे झाडांच्या आजारांचं निदान आणि त्यावरचे आयुर्वेदिक उपचार. आणि ही संकल्पना खरंच क्रांतिकारी आहे. आपल्या आयुर्वेदात माणसांच्या रोगांचं निदान वात, पित्त आणि कफ या तीन दोषांच्या आधारावर केलं जातं, बरोबर? थक्क करणारी गोष्ट ही आहे की वृक्षायुर्वेद झाडांच्या रोगांचं निदानही ह्याच तीन दोषांच्या असंतुलनावरून करतं. म्हणजे जसं आपल्या शरीरात हे दोष काम करतात, तसंच झाडांमध्येही त्यांची वाढ, त्यांचं मेटाबॉलिझम या सगळ्या गोष्टींचं संतुलन हेच दोष सांभाळतात. याचा अर्थ काय? तर सुरपाल फक्त वरवरची लक्षणं नाही, तर झाडाच्या आतमध्ये काय बिघडलंय याच्या मुळाशी आत होते. आणि मग उपचार, ते तर पूर्णपणे नैसर्गिक होते. म्हणजे बघा, मूलचिकित्सा, यात औषधी वनस्पतींचा काढा थेट मुळांनाच द्यायचा. धूपन नावाची एक पद्धत होती. यात हिंग, वेखंड अशा गोष्टींचा धूर करून किडेमाकोडे पळवून लावायचे. झाडाच्या खोडाला खास लेप लावायचे, जेणेकरून रोगच होणार नाहीत. आणि समजा आग लागली किंवा वादळात झाड मोडकळीस आलं, तर त्याला पुन्हा उभं करण्यासाठी परत एकदा कुणपजल वापरायचे. म्हणजे एक परिपूर्ण नैसर्गिक उपचार पद्धती होती. यावरून एक गोष्ट तर स्पष्ट होते की वृक्षायुर्वेद हा काहीतरी अर्धवट लिहिलेला ग्रंथ नाहीये, तो एक संपूर्ण पद्धतशीर विज्ञान आहे. हे बघा, त्याचे हे बारा अध्याय.
झाडांचं महत्त्व काय आहे इथपासून ते अगदी घराशेजारी कोणती झाडं लावावीत इथपर्यंत प्रत्येक गोष्टीचा विचार यात केला आहे. जमीन कशी निवडावी, बियाणं कसं तयार करावं, पाणी कसं द्यावं, खत कोणतं घालावं, रोग झाल्यावर काय करावं, सगळं काही यात आहे. आणि हा ग्रंथ फक्त शेतीपुरता मर्यादित नाही आहे, तो आपल्याला निसर्गासोबत मिळून मिसळून कसं जगायचं हे शिकवतो. यात बागकाम आणि इको फ्रेंडली डिझाईनचा पण विचार आहे. उदाहरणार्थ, उपवन क्रिया या भागात बागेची रचना कशी असावी हे अगदी तपशीलवार सांगितलंय. आणि फलयोग नावाचा एक भाग आहे, ज्यात फळं आणि फुलांची क्वालिटी आणि संख्या वाढवण्यासाठी खास टेक्निक्स दिले आहेत. म्हणजे हे फक्त पोट भरण्याचं शास्त्र नाहीये, तर सौंदर्य आणि समृद्धीचं शास्त्र आहे. आणि शेवटचा अध्याय तर आजच्या इकोलॉजिकल आर्किटेक्चरला सुद्धा लाजवेल. निवास सन्नतरू असं त्याचं नाव. यात काय सांगितलंय तर घराच्या आजूबाजूला झाडं कशी लावावीत आणि का? केवळ सुंदर दिसण्यासाठी नाही, तर आरोग्यासाठी, जसं की तुळस किंवा बेल. घरात येणारा सूर्यप्रकाश आणि वारा नियंत्रित करण्यासाठी आणि पिंपळासारखी झाडं जी भरपूर ऑक्सिजन देतात ती लावून आपलं राहणीमान कसं सुधारायचं याचा विचार केलाय. तर मग ह्या सगळ्या हजारो वर्षांपूर्वीच्या ज्ञानाचा आज आपल्याला काय उपयोग? चला, आता ह्या प्राचीन शहाणपणाला आजच्या आधुनिक आव्हानांशी जोडून बघूया. स्पष्टच सांगायचं तर वृक्षायुर्वेद हे आजच्या सस्टेनेबल ॲग्रिकल्चरसाठी एक रेडीमेड ब्लूप्रिंट आहे. यातून आपल्याला काय मिळतं? ऑर्गॅनिक फार्मिंगसाठी एक चौकट मिळते. केमिकल खतं आणि कीटकनाशकांवरचं आपलं अवलंबित्व कमी होतं. कुणपजलासारख्या गोष्टींमुळे कचऱ्याचं उत्तम व्यवस्थापन होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे आपल्याला शिकवतं की जमिनीचं आरोग्य आणि झाडाचं आरोग्य एकमेकांशी जोडलेलं आहे. जमीन निरोगी तरच झाड निरोगी. पण हो, एक अडचण नक्की आहे. कुणपजलासारख्या पद्धतींमध्ये प्राण्यांच्या अवशेषांचा वापर होतो आणि आजचे जे ऑर्गॅनिक सर्टिफिकेशनचे नियम आहेत त्यात हे बसत नाही. मग आता करायचं काय? आणि हाच प्रश्न आपल्याला पुढे घेऊन जातो. विचार करा, ह्याच कुणपजलाचं जर आपण एक आधुनिक, पूर्णपणे शाकाहारी व्हर्जन तयार करू शकलो तर तेच सेंद्रिय शेतीचं भविष्य ठरू शकतं का? प्राचीन ज्ञान आणि आजचं नवं तंत्रज्ञान यांची जर आपण सांगड घातली तर एक खरंखुरं शाश्वत भविष्य आपण घडवू शकतो. नक्कीच विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?